उपळवटे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होण्यासाठी आनंद बाजाराचे केले नियोजन. माढा तालुक्यातील उपळवटे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये विद्यार्थ्यांना व्यावहारिक ज्ञान प्राप्त होण्याच्या दृष्टीने आनंद बाजार भरवण्यात आला होता. या आनंद बाजाराचे नियोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक आनंद सुरवशे सर यांनी केले होते. या आनंद बाजारामध्ये जेवढ्या वस्तू मिळतात तेवढ्या वस्तू विद्यार्थ्यांनी विकण्यासाठी आणल्या होत्या. या आनंद बाजाराला उपळवटे गावातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. या बाजारामध्ये सकाळी दहा वाजेपर्यंत पाच ते सात हजार रुपयांची उलाढाल विद्यार्थ्यांनी केली होती. यावेळी उपळवटे गावचे विद्यमान सरपंच राहुल घाडगे, युवा नेते ग्रामपंचायत सदस्य विशाल खुपसे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अरविंद सुरवसे, हरिदास मुळीक, ठकसेन लवटे, मंदाताई खोसे, पांडुरंग माळी, इन्नुस मुलानी, ज्योतिराम तळेकर, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक खुपसे, उपाध्यक्ष नितीन गाडे व लक्ष्मण जाधव, शिक्षणप्रेमी आशाभाऊ गरड, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, विद्यार्थी, गावकरी मंडळी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
बाजार भरवल्याबद्दल माझी आनंदाची गोष्ट आहे. लहान मुलाचा बाजार घेण्यासाठी आलेलो आहे.
तुम्ही आजींना घेऊन बाजारांना आलाय.
आजींना घेऊन बाजाराला आलेलो आहे.
आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये आनंद बाजार भरवण्यात आला आहे, त्याबद्दल अ, सर आपली काय प्रतिक्रिया आहे?
हां, तर आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उपळवटे व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळकर वस्ती या दोन्ही शाळेचा संयुक्त बाल आनंद बाजार शाळेमध्ये भरवण्यात आलेला आहे. या बाजारासाठी सर्व मुलांनी आणि ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. हा बाजार भरवण्यामागे उद्देश असा आहे की आपल्या मुलांना पुस्तकी ज्ञानाव्यतिरिक्त व्यावहारिक ज्ञान मिळावे, व्यवहारिक प्रत्यक्ष व्यवहार ज्ञान मिळून प्रत्यक्ष बाजारामध्ये कशा प्रकारे व्यवहार केला जातो याची माहिती मिळण्यासाठी या बाल आनंद बाजाराची या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. बाजार भरवण्यात आलेला आहे.
अ, सर आपण अ, किती वर्षापासून हा आनंद बाजार भरवत आहे?
हा बाजार या ठिकाणी आम्ही आल्या जवळजवळ पाच वर्षापासून या ठिकाणी बाल आनंद बाजार भरवला जातो आणि याच पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात बाजार या ठिकाणी भरला जातो.
अ, शाळेतील विद्यार्थ्यांना अ, व्यावहारिक ज्ञान कशा पद्धतीने मिळ मिळतंय?
आता या बाजारातून प्रत्येक ठिकाणी मुलांना व्यवहारच करावा लागतो.
हं.
ज्यावेळेस ग्रामस्थ ज्या ठिकाणी भाजीपाला घेतात तर मुलं पैसे घेतात आणि पैसे घेत असताना त्याचे सुट्टे पैसे परत करावे लागतात आणि सुट्टे पैसे करताना मुलांना बेरीज, वजाबाकी या सर्व क्रिया प्रत्यक्षपणे तोंडी कराव्या लागतात आणि यातून व्यवहाराची कल्पना आपोआपच या ठिकाणी त्यांना प्रत्यक्षात दिसून येते.
आज बाजार भरवलाय त्याबद्दल पालकांची प्रतिक्रिया काय? पालकाचा प्रतिसाद कशा प्रकारे आहे आपल्या शा- आनंद बाजारासाठी?
तर आज जो बाजार भरला त्याबद्दल पालकांचा खूपच उत्स्फूर्त आहे, सहभाग आहे. पालक अतिशय उत्साही आहेत, अतिशय आनंदित आहेत. पालकांनी आपल्या सर्व मुलांना खूप मोठ्या प्रमाणात भाजीला भाजीपाला उपलब्ध करून दिलेला आहे. परंतु स्वतः मुलं त्या ठिकाणी भाजीपाला विकत आहेत आणि पा सर्व पालक ग्रामस्थ या ठिकाणी भाजीपाला खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत.
साधारण आतापर्यंत झालेल्या वेळात किती अ, रुपयांची उलाढाल झालेली आहे या बाजारामध्ये?
आता सकाळी साडेसात वाजल्यापासून या ठिकाणी बाजार भरलेला आहे. सकाळपासूनच बाजार घेण्यास सर्व पालक या ठिकाणी उपस्थित झालेले होते. तरी आतापर्यंत जवळपास पाच ते सात हजारापर्यंत या ठिकाणी उलाढाल झालेली असेल असं या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं.
धन्यवाद. आहे. दीपक काका, आज जो आनंद बाजार भरवलेला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आज मी असं सांगू शकतो की आनंद बाजार, मी शाळे व्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. नूतन अध्यक्ष माझी निवड झालेली आहे आणि शाळा व्यवस्थापन समितीचा आणि सरांना सांगून आमच्या या सगळ्यांच्या गावकऱ्यांच्या या हिशोबाने सगळ्या पालकांनी असं ठरवलं की आनंद बाजार घेऊ आणि इतका जोरात आनंद बाजार चालू आहे. तुम्ही बघू शकता इतकी उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आनंद बाजाराला की असा आनंद बाजार आजूबाजूला कधीच दिसणार नाही कुठल्याच शाळेत. इतका बेस्ट कार्यक्रम आज आनंद बाजार निमित्त एवढा आनंद होतोय की खरं खरंच पालकांचं आणि विद्यार्थ्यांचं विद्यार्थ्यांचं कौतुक करण्याजोगतं आहे. पालकांनी भरपूर प्रतिसाद दिलेला आहे.
शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष अध्यक्ष असल्यामुळे तुम्ही शाळेविषयी काय प्रतिक्रिया सांगू शकाल, काय मदत आहे?
माझी शाळा सुंदर शाळा, स्वच्छ शाळा हेच मी पहिलं माझं वाक्य आहे आणि तशी मी शाळा घडवून दाखवणार.
धन्यवाद.